नवापूर रायंगण बंधारफळीत बिबट्याचा वावर कोंबड्या फस्त करत असल्याने शेतकरी चिंतातूर. नवापूर वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी. नवापूर तालुक्यातील रायंगणजवळील बंधारफळी शिवारात बिबट्या या हिंस्र प्राण्याचा वावर असून शेतातील घरांमध्ये बिबट्या शिरण्याची शक्यता आहे. बिबट्या परिसरातील कोंबड्या फस्त करीत असल्याने परिसरातील वस्तीवर देखील हल्ला होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा व नंदुरबार या भागात बिबट्याने पाच जणांचा बळी घेतलाय. आता रायंगण भागात बिबट्याचा वावर असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. शेतात पाळीव कोंबड्या, गाय, बैल, म्हैस, शेळी इत्यादी पशुपक्षी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शेतकरी वर्गात चिंता व्यक्त केली जात आहे. दोन दिवसाआधी रायंगणजवळ बंधारफळी येथील शेतकरी भीमसिंग सेरमा गावित यांच्या शेतातील असलेल्या घराच्या ओट्यावरील पाळीव कोंबड्या बिबट्याने रात्रीच्या वेळेस फस्त केल्याने भीतीचं वातावरण पसरलंय. या भागात वन विभागाच्या अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आले. सदर जागेच्या ठिकाणी व परिसरात पाहणी करून बिबट्याचे जमिनीवर उमटलेले पायाचे ठसे वन विभाग अधिकाऱ्यांकडून घेण्यात आले आहेत. रायंगण शिवार परिसरातील शेतकरी, गावकरी, नागरिकांनी रात्रीच्या वेळेस सर्वांनी दक्षता घ्यावी असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा रायंगणचे माजी सरपंच नवलसिंग गावित यांनी केले. पाहणी करण्यासाठी आलेल्या वन अधिकाऱ्यांनी आम्ही योग्य ती उपाययोजना करीत आहोत असे सांगितले. Bureau report, Navapur Express News, Navapur.